शहरी व ग्रामीण भागातील विजेच्या समस्यांवर शिवसेना आक्रमक, महावितरण अधिकाऱ्यांना दिला 20 दिवसांचा अल्टिमेटम, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा. Divya Bharat BSM News वृत्तसेवा. उरण, दि. 11 जुलै 2025. प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे. उरण शहर व तालुक्यातील शहरी तसेच ग्रामीण भागात सुरू असलेल्या विजेच्या गंभीर समस्यांवर शिवसेनेने आक्रमक पवित्रा घेत महावितरण कार्यालयावर धडक दिली. माजी आमदार व शिवसेना रायगड जिल्हाप्रमुख मनोहरशेठ भोईर यांच्या नेतृत्वाखाली महावितरण कोटनाका कार्यालयात जाऊन अधिकाऱ्यांना घेराव घालत जाब विचारण्यात आला. जनता त्रस्त, विजेच्या समस्या गंभीर. उरण शहरासह तालुक्यात वारंवार होणारी वीज खंडित होणे, तुटलेले व मोडकळीस आलेले खांबे, लोंबकळणाऱ्या तारांमुळे होणारा धोका, कमी दाबाने होणारा विजेचा पुरवठा, तसेच अकार्यक्षम कर्मचारी व अधिकारी वर्ग या सर्व समस्यांमुळे सामान्य नागरिक हैराण झाले आहेत. तक्रारी करूनही कोणतीच ठोस कारवाई होत नसल्याने जनतेचा रोष वाढत चालला आहे. कर्मचाऱ्यांकडून ग्राहकांशी उद्धट वर्तन, बिनपरवाना अदानी कंपनीची मीटर बसविणे, 3 वर्षांची थकबाकी एकदम वसूल करणे, फोन न उचलणे आणि विजेच्या तारा न बदलणे या बाबींचा शिवसेनेच्या शिष्टमंडळाने तीव्र निषेध केला. शिष्टमंडळात मान्यवरांची उपस्थिती. शिवसेनेच्या या आक्रोश मोर्चामध्ये माजी आमदार मनोहरशेठ भोईर, रायगड उपजिल्हा प्रमुख नरेश रहाळकर, तालुका प्रमुख संतोष ठाकूर, तालुका संपर्क प्रमुख दीपक भोईर, तालुका संघटक BN Daki, sarpanch Bhaskar Mokal, गटनेते गणेश शिंदे, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष रोहिदास पाटील, महिला पदाधिकारी आणि विविध ग्रामपंचायतींमधील सरपंच व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. अभियंता गायकवाड यांचे आश्वासन. महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता विकास गायकवाड यांना याप्रसंगी जबाबदारीने जाब विचारण्यात आला. त्यांनी सांगितले की, मी नुकताच उरण येथे नियुक्त झालो असून समस्या समजून घेऊन त्या सोडवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करेन. प्रत्येक गावाच्या सरपंचांशी भेट घेऊन समस्या जाणून घेईन. लोकांना त्रास होणार नाही याची काळजी घेईन, अशी ग्वाही त्यांनी दिली. शिवसेनेचा अल्टिमेटम, 30 जुलैपर्यंत वेळ. अतिरिक्त कार्यकारी अभियंता विकास गायकवाड यांनी कामे पूर्ण करण्यासाठी 20 दिवसांचा अवधी मागितला, ज्याला शिवसेनेच्या शिष्टमंडळाने मान्यता दिली. परंतु त्यांनी स्पष्ट इशारा दिला की 30 जुलै 2025 पर्यंत जर सर्व कामे मार्गी लागली नाहीत तर महावितरण कार्यालयावर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. दुहेरी अवतरण चिन्ह. निष्कर्ष. शिवसेनेचा हा उग्र व आक्रमक पवित्रा म्हणजे जनतेच्या मागण्यांसाठी उचललेले एक कठोर पाऊल आहे. उरण शहर व तालुक्यातील नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत आता झाल्याचे दिसते. येत्या काही दिवसांत महावितरण कंपनीने कार्यक्षमतेने कार्य न केल्यास तीव्र आंदोलन अटळ ठरेल. Divya Bharat BSM News. मुख्य संपादक डॉ भागवत महाले. मो. 9 निखर्व 18 अब्ज 20 कोटी 81 लाख 80,510. बातमी आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Divya Bharat BSM News, विश्वासार्हतेचं व्यासपीठ.